एक वकील महिला म्हणते, मी बाबासाहेबांना मानत नाही. हे वाक्य उच्चारायला सोपं आहे, पण तो उच्चार करण्याआधी त्या महिलेनं एक प्रश्न स्वतःला विचारला का? मी आज वकील कशी झाले? आज आपण भावनांवर नव्हे, इतिहासावर बोलणार आहोत. आस्थेवर नव्हे, अधिकारांवर बोलणार आहोत. आज भारतात महिला वकील आहेत, डॉक्टर आहेत, न्यायाधीश आहेत. पण एक काळ असा होता की महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. पुस्तकाला हात लावणं पाप मानलं जायचं. विधवा स्त्री म्हणजे समाजावर ओझ. स्त्री म्हणजे फक्त घरात राहणारी. हे कुणाचं मत नाही, हा इतिहास आहे. मग प्रश्न उभा राहतो, ही व्यवस्था बदलली कशी? महिला शिक्षणाची कल्पनाही गुन्हा असलेला काळ. तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले पहिली मुलींची शाळा सुरू करतात. सावित्रीबाईंवर शेण दगड फेकलं गेलं, पण त्यांनी हातातली वही खाली ठेवली नाही. आज जर एखादी महिला एबीसी लिहू शकते तर तो फुलेंचा वारसा आहे. शिक्षण मिळालं, पण स्त्री अजूनही गुलामच होती. मग इथे इतिहासात प्रवेश करतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे फक्त नाव नाही, हा स्त्रियांच्या स्वातंत्र्याचा कायदेशीर आधार आहे. आज जी वकील महिला म्हणते मी बाबासाहेबांना मानत नाही, तिनं हे ऐकायला हवं. हिंदू कोड बिल, स्त्रियांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, पतीच्या अन्यायापासून कायदेशीर संरक्षण देतं. बाबासाहेब म्हणाले होते, जो समाज स्त्रीला शिक्षित करत नाही तो समाज कधीच प्रगती करू शकत नाही. संविधान आणि समानता, कलम चौदा, कायद्यापुढे समानता. कलम पंधरा, लिंगभेदास मनाई. कलम एकवीस, सन्मानाने जगण्याचा अधिकार. आज महिला वकील कोर्टात उभी राहते ते या संविधानामुळे.
आता थेट प्रश्न आहे, तुम्ही वकील आहात कारण कोणीतरी संविधान दिलं. तुम्ही कोर्टात बोलता कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही मालमत्तेवर हक्क सांगू शकता कारण कायदा आहे. मग हे सगळं देणाऱ्या व्यक्तीला मी मानत नाही म्हणणं हा अज्ञानाचा अधिकार आहे की कृतज्ञतेचा? कोणी म्हणत असेल मी बाबासाहेबांना मानत नाही, ठीक आहे, पण एक सत्य बदलता येणार नाही. तुमचं शिक्षण, तुमचं स्वातंत्र्य, तुमचा आवाज हे बाबासाहेबांच्या विचारांवर उभा आहे. आज बाबासाहेबांना न मानणं सोपं आहे कारण त्यांनी दिलेल्या अधिकारामुळेच आपण सुरक्षित आहोत. पण इतिहास विसरून स्वतःचं अस्तित्व नाकारणं हा बौद्धिक अन्याय आहे. डोळे उघडा, इतिहास वाचा आणि मग बोला.